साईबाबाच्या काळापासून एक लेंडीवाडा नावाचा एक वडा होता, तो आजही टाउन प्लॅनिंग मध्ये आहे, परंतु त्या वड्याचं एक कोपरा सुद्धा कुठेही दिसत नाही. श्रीमंतालाही नोटीस गेल्या होत्या आणि गरीबालाही गेल्या होत्या, परंतु गरीबाच्या हे 7 दिवसाच्या आत अतिक्रमण निघलं, मात्र श्रीमंताचे आज 4 महिने झाले, परंतु कसल्याही प्रकारचा अतिक्रमणाचा खडाही निघाला नाही. प्रशासन या मोठ्या लोकांच्या पुढे पुढे करता करता मात्र या गोरगरिबाचं जे छत काढलं आणि जी गोरगरिबाला या पोतावर बसण्याची वेळ या प्रशासनाने आणले आणि म्हणून मीही या उपोषणाला बसलेलो आहे, तेही पोत्यावर.
माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी शिर्डी नगर परिषदेच्या काही महिन्यांपूर्वी केलेल्या कारवाईबाबत आक्षेप घेत नगर परिषद प्रशासन फक्त गोरगरीब लोकांची अतिक्रमणे काढत असून धनदांडग्यांना अभय देत असल्याचं म्हणत याबाबत कारवाई व्हावी म्हणून उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं सुरेश आरणे यांनी शिर्डी नगर परिषदेसमोर डोक्यावर कोणताही मंडप न टाकता फक्त पोत्यावर बसून आमरण उपोषण सुरू केलं असून नोटीस सर्वांना दिलेल्या असताना धनदांडग्यांचं अतिक्रमण न काढता फक्त गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त करत छत हिरावून घेतल्याने तसेच त्यांना पोत्यावर बसण्यास भाग पाडल्याने आजपासून मी कोणताही मंडप न टाकता पोत्यावर बसून आमरण उपोषण सुरू केल्याचं सुरेश आरणे यांनी म्हटलं आहे.
काही दिवसापूर्वी नगरपंचायतच्या माध्यमातून अनेक अतिक्रमणे काढले गेले. नोटीस दिल्यानंतर 7 दिवसात सर्व गोरगरिबाचे जे घराचे अतिक्रमण होते ते निघले, कारण त्याचं माध्यम होतं की शिर्डी सारख्या ठिकाणी विकास झाला पाहिजे आणि त्या विकासासाठी घर निघणे किंवा बाकीचं काय अतिक्रमण निघणे हे स्वागतार्ह आहे, ते निघलेच पाहिजे विकासासाठी. परंतु शिर्डी सारख्या ठिकाणी मात्र श्रीमंतालाही नोटीस गेल्या होत्या आणि गरीबालाही गेल्या होत्या, परंतु गरीबाच्या हे 7 दिवसाच्या आत अतिक्रमण निघलं, मात्र श्रीमंताचे आज 4 महिने झाले, परंतु कसल्याही प्रकारचा अतिक्रमणाचा खडाही निघाला नाही. वरून अनेक वेगवेगळ्या पद्धतीने दबावतंत्र वापरून ही कारवाई थांबवल्या गेली. आता तो कसा दबावतंत्र वापरला, का वापरला, कदाचित आम्हाला माहित असतं तर आम्ही तो दबावतंत्र वापरून ही कारवाई गोरगरिबाची ती अतिक्रमणाची कारवाई थांबवली असती, परंतु तसं आमचा काय वर हात नाही आणि त्याच्यामुळे ते आमचं कारवाई झाली. याच माध्यमातून मी शिवसाहेबांना एक विनंती करत आहे की आपण जर बघितलं तर वड्या नाले का साफसफाई केले, का त्याच्यावरचे अतिक्रमण काढले, का पाणी गेलं पाहिजे, परंतु एक साईबाबाच्या काळापासून एक लेंडीवाडा नावाचा एक वडा होता, तो आजही टाउन प्लॅनिंग मध्ये आहे, परंतु त्या वड्याचं एक कोपरा सुद्धा कुठेही दिसत नाही आणि त्याचं जे जुनी जुनी विहिरी होत्या त्या विहिरी बुजवल्या गेल्या.
अशा पद्धतीने या शिर्डी नगरपंचायतच्या जागेत अनेक लोकांनी अतिक्रमण केलेले आहे. परंतु शिवसाहेबांना विनंती आहे, ते सगळे अतिक्रमण आपण काढावे. म्हणजे जे गरीबाला जो त्रास झाला तोच त्रास श्रीमंताला पण झाला पाहिजे. शिर्डी सारख्या ठिकाणी सबका मालिक एक आहे, इथं भेदभाव झाला नाही पाहिजे. कारण गरीबाला जी कारवाई ती श्रीमंताला झाली पाहिजे, तेच कारवाई सगळ्यांना झाली पाहिजे, असं आमचं शिवसाहेबांना एक विनंती आहे. जिथं जिथं सरकारी जागा आहे, जिथं जिथं नगरपालिकेच्या जागा आहे, त्या जाग्यात मात्र काही लोकांनी भरामसाठ दुकानी टाकल्या. त्या दुकानीच्या माध्यमातून EC मध्ये बसून आज 1-1 कोटी रुपये डिपॉझिट घेऊन 50-50 हजार रुपये रोज घेतात. म्हणजे नगरपालिकेच्या जागा, सरकारी जागा, त्याच्यात हे कमाई करणार आणि ही चुकीचं आहे. आणि बिचारे गरीब लोक जर राहत होते तर त्यांना काढायचं काही काम नव्हतं. म्हणून मला असं वाटतं की श्रीमंताला वेगळा न्याय आणि गरीबाला वेगळा न्याय आणि हे होत आहे. म्हणून मला हे शिर्डी सारख्या ठिकाणी झालं नाही पाहिजे आणि म्हणून त्या माध्यमातून आज मी इथं या पोत्यावर उपोषणाला बसलेला आहे. कारण आमचं शेत काढून घेतलेलं आहे आणि या लोकांचे शोरूम बांधल्या गेलेले आहे सरकारी जागेत आणि आमच्या सरकारी जागेतलं जे पत्र्याचं शेड होतं ते निघल्या गेलेलं आहे आणि म्हणून तो भेदभाव होऊ नये म्हणून आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. त्यांना आणि या गोरगरिबांना जिथं झोपडपट्टी धारक लोक राहत होते या सेम सेम डेला गेल्या होत्या, परंतु त्यांच्या मात्र लगेच घरे निघल्या गेले आणि या श्रीमंताचे आज आहे तसेच दुकानी, शोरूम जिथं आवढवे 40-40 फुटच्या जागा ॲक्वायर केलेल्या आहे शिर्डी नगर पंचायत. आणि म्हणून असं वाटतं की या शिर्डी सारख्या ठिकाणी प्रशासन हा दुजाभाव करत आहे, गरीबाला एक न्याय आणि श्रीमंताला एक न्याय देत आहे आणि त्याच्यामुळंच गरीब आणि श्रीमंत एक समान या कायद्याने समान न्याय आणि समान हक्क दिलेला आहे. त्या अनुषंगाने या कायदा हे सर्वांसाठी सारखा आहे हे दाखवण्यासाठी आज आम्ही या पोत्यावर बसलेलो आहे. हे प्रशासन या मोठ्या लोकांच्या पुढे पुढे करता करता मात्र या गोरगरिबाचं जे छत काढलं आणि जी गोरगरिबाला या पोतावर बसण्याची वेळ या प्रशासनाने आणले आणि म्हणून मीही या उपोषणाला बसलेलो आहे, तेही पोत्यावर.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.